नमस्कार मित्रांनो, आज आपण खुळखुळा या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. तर आज आपण या खुळखुळ्याचं झाड कसं असतं हे जवळून बघणार आहोत. तर याला खुळखुळा का नाव पडलं, तर याचा एक विशेष आहे. याचे जे शेंगा असतात हे वाळल्यानंतर इकडे बघा, याचा आवाज असा खुळखुळ्यासारखा हे असा आवाज येतो, त्याच्यामुळे याचं नाव खुळखुळा असं पडलेलं आहे. हे शेंगा आहे त्याच्या, हे वाळलेल्या शेंगा आहेत, असे पान आहे त्याचे. या झाडाची उंची साधारण एक 7-8 फूट अशी होऊ शकते. इथं माझ्या डोक्याच्या वर हे झाड उंच असं गेलेलं आहे. हा जो खुळखुळा आहे, ही खुळखुळा जी वनस्पती आहे याची झाडे बरू किंवा ताग या झाडाच्या प्रमाणेच असतात आणि तागाच्या झाडाचे जसे फळे असतात तसेच याचे फळे असतात. तर याचा औषधी उपयोग म्हणजे अपस्मार, भूतबाधा, कंठरोग यासारख्या आजारामध्ये केला जातो. तर अपस्मार म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला अचानक चक्कर येणे, त्याच्या दातखिळ्या बसणे, तोंडातून लाळ गळणे, असे त्या व्यक्तीचं स्वतःवर नियंत्रण न राहणे याला अपस्मार म्हणायचं. आणि तर या अपस्मारावर याचा औषधी उपयोग म्हणजे या खुळखुळ्यांच्या फळांचा काढा किंवा धुरी ही घ्यायची, त्यामुळे हा आजार लवकर नीट होतो. तसेच घाटसर्पावर म्हणजे जे घशामध्ये खवखव होणे, घशामध्ये म्हणजे आपल्या गळ्यामध्ये कफ दाटणे, याकरतासुद्धा याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर यामध्ये खुळखुळ्याची फळे ही चिलमीत घालून ओढायची, म्हणजे याचा धूर गिळायचा आणि त्यामुळे काय होतं तर जो आपला कफ दाटलेला असतो घशामध्ये हा खूप लवकर मोकळा होतो आणि चांगला गुण येतो. तसेच नाकात पिनस अथवा व्रण झाल्यास याचा औषध उपयोग म्हणजे या खुळखुळ्याच्या पानांचा रस हा नाकामध्ये 2 ते 3 थेंब हा पिळायचा आहे, यामुळे सुद्धा चांगला उपयोग होतो. आणखी याचा औषध उपयोग म्हणजे लहान लेकराला वगैरे बघा झोपेत दात खातात, अचानक घाबरतात किंवा काही केलं तरी ते गप्प बसत नाहीत, खूप रडतात, म्हणजे त्याला बाहेरची भूतबाधा झाली असे आपण म्हणतो. तर त्यावेळेस या खुळखुळ्यांच्या फळांचा धूर हा त्या लहान मुलांना आपण द्यायचा आहे. त्यामुळे जी भूतबाधा झालेली आहे ती दूर होते आणि लेकरू शांत होतं. तर अशी ही खूप महत्त्वाची वनस्पती आहे. त्याची लागवडसुद्धा आपण करू शकतो. या बियांपासून एखाद्या कुंडीत वगैरे जर आपण याचं आपण झाड लावलं तर हे खूप लवकर वाढतं. तर ही खूप दुर्मिळ अशी होत चाललेली वनस्पती आहे आणि ही नक्कीच आपण जोपासायला पाहिजे. तर हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि यापुढील अशाच प्रकारचे नवीन नवीन वनस्पतीची माहिती असणारे व्हिडिओ आपल्याला पाहता यावे, नवीन माहिती समजून घेता यावी याकरता आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.